मी पहावे तू दिसावे, पारणे या मनाचे.
कोणीतरी सिगरेट सोडली वाटतं.
आजच सोडली.
का, आज काय विशेष?
का तरी ही सारी मिटेना.
हॅलो, अरे ऐक ना, मी तुला नंतर कॉल करू? ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, बाय.
वीण दोघांतली ही तुटेना, हेच कोडे रोज थोडे सोडवावे तरीही सुटेना. आस मुकल्या जीवनाची, आज खुलता कळी खुलेना. वाट चुकल्या या मनाची, आज खुलता कळी खुलेना.